साताऱ्यात ठाकरे गटाचा रास्ता रोको, बेशिस्त रिक्षाचालकांवर कारवाई करा, जिल्हाप्रमुख सचिन मोहिते यांची प्रशासनावर टीका. सातारा बसस्थानक ते काँग्रेस कमिटी कार्यालय या दरम्यान रिक्षाचालक कसेही उभे असतात. त्यामुळे वाहतूक कोंडी होत असते. प्रशासनाकडून कोणतीही कारवाई होत नाही. प्रशासनाला रिक्षा चालकांकडून हप्ते जात असतील त्यामुळे कारवाई होत नाही. पुण्यावरुन साताऱ्याला जेवढे पैसे नाहीत तेवढे साताऱ्याच्या स्टँडवरुन राजवाड्यावर जायला घेतात. रिक्षा चालकांचा हा प्रकार चुकीचा आहे. त्यांच्यावर कारवाई करावी, अशी मागणी करत ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सचिन मोहिते यांच्या नेतृत्वाखाली सेव्हनस्टार इमारतीच्या समोर रास्ता रोको आंदोलन झाले. यामुळे काही काळ वाहतूक कोंडी झाली.
पुण्यासारख्या ठिकाणावरनं साताऱ्यात यायला एखाद्या पॅसेंजरला शंभर ते दीडशे रुपये खर्च येतो. महिलांना तर अर्धच तिकीट आहे. पण तेच एस टी स्टँडला उतरल्यानंतर शाहूपुरीसारख्या ठिकाणी, राजवाड्यासारख्या ठिकाणी, समर्थ मंदिरसारख्या ठिकाणी जायचं झालं तर हे काही मगरूर रिक्षावाले काही मगरूर रिक्षावाले दोनशे घेत आहेत, अडीचशे घेत आहेत, कुणाचं बंधन नाही. कुठेही आडवी तिडवी कशाही रिक्षा लागल्या जातात रोज इथं. मध्यंतरी ट्रॅफिकचे एपी I यांनी काय केलं, हे बॅरिकेड्स लावले. कशासाठी? तर ट्रॅफिक सुरळीत हो. पण त्याचा परिणाम उलटा उलटा झाला. त्या आपला जो सबवे आहे त्या ठिकाणी बस बसते का? त्याच्या पुढच्या बाजूला टर्निंगला बस बसते का? लोकांच्या अंगावर गाड्या जातात. जी शाळा कॉलेजची मुलं जी रस्त्याने चालत येतात त्यांच्यावरती काय, त्यांचा उद्या अपघात झाला तर ही जबाबदारी घेणार आहेत का अधिकारी? कुणी अपघाताची जबाबदारी घेत नाही. त्यावेळेस फक्त कारणं शोधली जातात आणि संबंधिताला जबाबदार धरलं जातं. पण ह्या सगळ्या गोष्टीला प्रशासन जबाबदार आहे. इथल्या रिक्षावाल्यांना अजिबात सेन्स नाही. स्टँडवर उतरल्यावर अक्षरशः गडबाजी झाली आहे, ग्रुपिंग केलं जाते, दादागिरी धतिंग केली जाते. ठराविक लोकांना महत्वाची मोठी भाडी दिली जातात. कॉमन रिक्षावाला जो प्रामाणिक धंदा करतो ना त्याला रितसर धंदा करून दिला जात नाही करतो ना.
शहरातील काही रिक्षाचालकांच्या मनमानीचा फटका सर्वसामान्यांना बसतो आहे. पुण्यावरुन यायला जेवढे तिकीट नाही तेवढे भाडे राजवाड्यापर्यंत घेतले जाते. सातारा पोलिसांनी वाहतुकीकरता बॅरिकेड केलेले आहेत. मग नियम हे रिक्षावाले का पाळत नाहीत? काही रिक्षावाल्यांची मंथली सुरू आहे काय, त्यांना तुम्ही सवलत देता, सातारकरांच्या जीवाशी का खेळता, आमच्यावर कारवाई करा, आम्ही येथून उठणार नाही, असा पवित्रा त्यांनी घेतला होता.